गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मनी, धन्य तुची विठोबा. त्याच्यासारखा चतुर कोणी. एक जण म्हणला तालुक्यात नाही का चालू कोण नाही. आणि मी म्हणलं मग तुझ्यासारख्या चालूला ज्यानं जन्माला घातलंय तो किती चालू असेल याचा तर विचार करणार आहे. ए सुंबळ्या, विचार कर ना, तो किती हुशार असेल तर. येटगोल. एक जण म्हणला आपल्यासारखा गुंड कोणीच नाही. अरे एक नंबरचा गुंड रावण होता. 2:18 पंढरपुरातल्या मालकाने आपटू आपटू हाणला, तर तू वायरन चाटर चोरणाऱ्या गुंडाला तर कवा बी आणीन ना. येडपटेस का काय तू? उगाच म्हणतेत माणसं बुटक्यात पाणी घ्यायला आणि समुद्राचं तोंड धुवायला. तू तू डोळे धुये, तू हे डोळे पाहिल्यावर दुसऱ्याला मळमळ व्हायला, तू काय समुद्राला आंघोळ घालतो? नादच असतो माणसाला. दुसऱ्याची कुसळ पाहिला, मुसळ गेलं इकून निघलंय, तू पाहिन तू. देव चतुर आहे. त्याच्यानंतर डाव्या हाताला एक अधिष्ठान आहे. आता जे अधिष्ठान आहे 10 दिवसा अनंत चतुर्दशी पर्यंत आप्पा, ते अधिष्ठान डाव्या हाताला आहे. चंद्राचं अधिष्ठान आहे. त्या अधिष्ठानाला साक्षी गणपती म्हणतात. आता आता आणि आता उजव्या हाताला एक अधिष्ठान आहे. भगवान पांडुरंग परेशाचा सभामंडप ज्यांनी बांधला ते जळोजी मळोजी नावाचे लाकूड कामात अत्यंत कलामसलत असलेली व्यक्ती जळोजी मळोजी, त्यांची उजव्या हाताला समाधी आहे. ते दर महिन्याचे निष्ठावंत वारकरी. तिथपर्यंत दुधाची गुंडी आली, आली तिथपर्यंत आली. त्याच्यानंतर त्या सभागृहात आली. नंतर पायऱ्या ओलांडीत ओलांडीत गरुड खांबापर्यंत अलीकडे आली, जिथून आपण मुखदर्शन घेतो, ज्याला दृष्टीदर्शन किंवा श्रीमुखदर्शन म्हणतो, तिथपर्यंत तात्या आली. आणि त्याच्यानंतर पलीकड पाऊल टाकला की पंढरपुरातले मालक अग्निनारायणाला म्हणले, अरे जराशी झलक दाखव बरं. अग्नीनं झलक दाखव म्हणल्यावर दुधाच्या गुंडीतच उडी आणली. इतकी गुंडी तापली, इतकी गुंडी तापली, दूध उकळलं नाही, उकळलं नाही. जशी कुऱ्हाड शेवटी ताना लोहार दादा जसा ताव आणतेत का, असा सोन्याच्या गुंडीला ताव आला आणि पिवळ्याची लाल झाली. आणि कोणा कानो गोवारीच्या तळ हाताचं कातड गुंडीला चिटकलं, हा हा करताच गुंडी सोडून दिली. नुसते काजू खात होता, नुसते बदाम. एकादशीच्या दिवशी साबुदाणा टाकला की इच्छाच नाही, आज इच्छाच नाही. तोंड कसनुसच पडलं, देवाचा उपवास आहे कसा, त्याच्यामुळे इच्छाच नाही. आणि काजू टाकल्यावर पिलेट पण खातो.
असे काही काही संघ आमच्या माणसं असायची. सफरचंद असले की बापा जसं कोल्याला गवसलंय हो. आणि साबुदाणा असला, भगर असली, नाही नाही बापा आज कशी कनी तब्येत डमडमत पोट करायला. मग सफरचंद खाल्ल्यावर नाही असा बॉम्ब निघल्यावर निघत का? लय माणसं चालू झाले हो शेपुड्यावानी. शेपुड्या कशी एका जागेवर चरतच नाही तशा भानगडी बघा. चला, पण तरी आमची लाड जनता पुरवायच लागली, पुरवायली आमची लाड. लय नाद हो काय कायला. शेंगदाण्याचा मेळ नाही घरी. तो म्हणतो मनुखे असावा. अरे स्वप्नात शेंगदाणे येत नाहीत ना बाळ्यात तू ह्या. माझं मत आहे हिशाबात राहिलं पाहिजे, हिशाबात. ज्याला मोठं व्हायचं का त्यानं जे लागतंय ते बायकोला सांगावं आणि बाहेर जे असेल ते खावा. त्याचं मोठेपण कोणी खालीच ओढीत नाही. झालंय कसं, बायको करेल ते खातू आणि बाहेर लागतंय ते सांगतू. म्हणून रिवशी आलाय, म्हणून आदळला पाठीवर, म्हणून पाठीवर आदळला, भाकड्याच मोडल्या. हो, मोठं व्हायचं असेल ना समाजाच्या सूत्रानुसार राहावं लागेल, राहावं लागेल. मोठा होतो माणूस. पडली गुंडी हातातून खाली, एक नाही दोन नाही 25 गुंड्या, पंची पाचा 125 लिटर दूध सांडलं. काय त्यांचा महिमा वान वारंवार. पडलं दूध खाली. त्या गुंडीला मासाचे तुकडे चिटकले, मासाचे तुकडे. लालपुंद ला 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 करत होता. आणि शेवटी ज्ञानोबरायला हात जोडा म्हणून हात चिटकनत ना, आता आगो आली, दा झाला. अशा हात केले, प्रणाम ज्ञानदेव. नामदेव काही कुठे आहेत नामदेव? ज्ञानोबाराय म्हणले हे काय, हे तो सात में थे. मोठ्या माणसाची तीस तले खुबी असती. नामदेवराय उत्तर भारतात होते, पण ज्ञानोबाराय म्हणलेच नाही त्या सोंबळ्याला हे नामदेवराय आहेत म्हणून. आपलं लगेच म्हणलं असतं हे काय सणाच्या लय आग या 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 या. आपले म्हणजे दुर्नात पाणी आणि अख्ख्या गावाला आमंत्रण. आचमन तरी होते का तितक्या पाण्यात, तर गावाला आमंत्रण द्यायला असणार नाहीच म्हणले. तिथं आल्यावर सांगितलं हे नामदेवराय. कान्होबारी म्हणले आप नामदेव जी, मैं नामदेव हूं. पिलाव भगवान को दूध. पत्थर नाही म्हणलं आता ते, आता भगवान म्हणलं. पिलाव भगवान को दूध. तिळ मात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. त्याला अहंकार सहन होत नाही हो, अहंकार सहन होत नाही. कोणताच अहंकार कामायचा नाही. मला जास्त पाठांतर आहे.
तुका म्हणे घाली अभिमान, जरी होय ज्ञान गर्वता, जरी होय ज्ञान गर्वता. का म्हणे नरकी घाली अभिमान. अभिमान कामाचा नाही. संपत्तीचा अभिमान रावणाला झाला, भक्तीचा अभिमान रावणाला झाला, विश्वसत्तेचा अभिमान रावणाला 19 अभिमान झाले. 2:18 दुपारा सगळे चुरा केले रावणाचे. रावणाचे. आता जर रावण जिवंत असायला ना तर त्याच्या विरोधात आमदारकीला फार्म भरायला कोणाची माय येईल? इतका श्रीमंत होता तो, त्याच्या भिताडाची एक चौकट काढली तर तालुक्यातल्या बायाला नॅकलेस. मग अख्ख्या तालुक्यातल्या बायाला नॅकलेस झाल्यावर मतदान का दुसऱ्याला टाकायला लावतात का त्या पप्याच्या बापाला? एवढा मोठा श्रीमंत रावण, अभिमान गेला हो मातीत, गेला गेला. आपल्या याच्यात काहीला गायनाचा अभिमान, भजनाचा अभिमान झाला नारदाला. एका अस्वलाच्या पुरीनं भाऊ जिरीला 6व्या क्रमांकाचा.